गडहिंग्लज शहरातील रेखा पाटील ह्या विविध समाजकार्यात अग्रेसर असतात. तसेच विशेषतः महिलांसाठी त्या विशेषतः झटताना दिसून येतात. आज त्यांचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्ताने वायफळ खर्च न करता गरजू विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाच्या साहित्याचे वाटप करून साजरा केला. यावेळी उपस्थित नागरिकांनी रेखा पाटील यांच्या कार्याचे कौतुक करत आभार मानले. या सर्व कार्यक्रमाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
मॅडम, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही गरजू लोकांना शालेय साहित्याचे वाटप करून हा जो उपक्रम राबवला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मला असं सांगायचं आहे की वाढदिवस हे तर एक निमित्त आहे, पण समाजामध्ये असे काही गरजू लोक आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना कशाची गरज आहे हे जाणून घेऊन मला वाटलं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे आजच्या काळात. आणि आईवडिलांना आता त्यांचं साहित्य देणं, त्यांचं सगळं हे करणं म्हणजे खूप अडचणीच्या गोष्टी आहेत. त्यामुळं मला असं वाटलं की बाबा ह्यांना शालेय शिक्षण साहित्याचं काहीतरी दिलं तर त्याचा उपयोग होईल, म्हणून मी ठरवलं की बाबा ह्यांना वह्या, पेन असं काही गरजेच्या वस्तू आहेत ते द्यावं असं मला वाटलं. म्हणून एक वाढदिवस हा एक फक्त निमित्त.